Powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara.
नमस्कार, पाहूया दिवसभरातील लोकवृत्त. तुतारी हातात घ्यायला वेळ लागणार नाही, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर फलटण विधानसभा महायुतीतील तक्रारीचा वाचणार पाढा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे फलटण मतदारसंघाकडे लक्ष. विधानसभा मतदारसंघाचा साताऱ्यात प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आढावा, उमेदवाराचीही चाचपणी. राज्य सरकार निवडणुकीला घाबरते, आमदार पृथ्वीराज चव्हाण. पिंगळी येथील काँग्रेसच्या संवाद मेळाव्यात केला हल्लाबोल. डॉक्टर भारत पाटणकरांचा बुधवारी कोल्हापूरला पुरोगामी संघटनेच्या वतीनं सन्मान, खासदार शरद पवार यांच्या हस्ते मिळणार पुरस्कार. सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस राहणार, हवामान विभागाचा अंदाज. एकशे नऊ टक्क्यांपेक्षा अधिक पाऊस राहण्याची शक्यता. खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते झेंडा दाखवून तेराव्या सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धेची सुरुवात. स्पर्धेत आठ हजारहून अधिक स्पर्धक सहभागी. सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धेत कोल्हापूरचा उत्तम पाटील मुलांमध्ये प्रथम, तर नागपूरची तेजस्विनी लामकाने मुलींमध्ये प्रथम. जिल्हा पोलीस दलाच्या महिला सुरक्षा संबंधी अभया उपक्रमांतर्गत साताऱ्यात दोन हजार रिक्षांवर लागले क्यू आर कोड. पोलीस अधीक्षकांनी प्राथमिक स्वरूपात काही रिक्षांवर चिकटवले क्यू आर कोड. घरफोडी, वाहन चोरीत अल्पवयीन मुलांचा सहभाग वाढला. अल्पवयीन गुन्हेगारांचं करायचं काय? पोलीसही हतबल. जिल्ह्यात सेहेचाळीस मुलांवर विविध प्रकारचे गुन्हे दाखल, कुटुंबियांनाही मनस्ताप. वाडेफाटा परिसरात कोण लुटतंय सगळ्यांनाच ठाऊक आहे, पण बोलणार कोण? रोजच आहे, तक्रार कुणाविरुद्ध करायची? व्यावसायिकांमध्ये भीती. मुंबई पुण्यातून आलेल्या प्रवाशांमध्येही धाकधूक. गणेश उत्सवाच्या मंडप उभारणीसाठी रविवार पेठेतील गीते बिल्डिंग नजीक एका झाडाच्या तोडल्या फांद्या. नगरपालिका अनभिज्ञ, नागरिकांकडून संतापाचा सूर. भूविकास बँक ते जुना आरटीओ चौक रस्त्याचं काँक्रिटीकरण संथ गतीनं, विलंबाचा वाहन चालक आणि नागरिकांना होतोय मनस्ताप. शाहूपुरीतील दत्त दिगंबर कॉलनीत सत्तर हजारांची घरफोडी, बासष्ट हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि आठ हजार रोकड असा मुद्देमाल नेला चोरून. कोणतीही शहानिशा न करता गायींची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याच्या संशयावरून खेडफाटा येथे ट्रकची केली तोडफोड. अपशिंगे तालुका सातारा येथील रहिवासी विश्वजित देशमुख यांनी जालन्यावरून पाळण्यासाठी आणल्या होत्या या गायी.
शेंद्रे तालुका सातारा येथे थांबलेल्या ट्रकला दुचाकीची पाठीमागून धडक, पतीचा मृत्यू, पत्नी आणि मुलगा गंभीर जखमी. अपघात झालेले दाम्पत्य त्रिपुटी तालुका कोरेगाव गावचे रहिवासी. मलकापुरातील ढेबेवाडी फाट्यावर एका ट्रकनं दुचाकीला धडक देत रस्त्यावर दहा फूट नेलं फरफटत. भीषण अपघातात दुचाकीस्वार कायमचा जायबंदी, तर पाठीमागील महिला जखमी. लेझर रोषणाई केल्यास मंडळांवर कारवाई निश्चित, पोलीस उपअधीक्षक बाळासाहेब भालचिम. वाईत गणेशोत्सवासाठी पोलीस प्रशासन सज्ज. गहाळ झालेल्या नऊ लाख रुपये किमतीच्या बेचाळीस मोबाईलचा शोध, वाई पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. रहिमतपूरमधील नागरिकांना पालिका कर्मचारी आंदोलनाचा मनस्ताप, कोणत्याही प्रकारचे दाखले मिळणे झाले बंद. चार दिवसांपासून पालिकेचे काम ठप्प. इथेनॉल निर्मितीवरील बंदी हटवण्याच्या निर्णयाचं कारखानदारांकडून स्वागत, निर्णयाचा फायदा कारखानदार आणि शेतकऱ्यांना होणार. हे होतं दिवसभरातील लोकवृत्त. उद्या पुन्हा भेटूया दिवसभरातील लोकवृत्तमध्ये. नमस्कार.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.